क्लर्क या पदासाठी ज्या व्यक्तींनी मुलाखत दिली होती त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची आणि अतिशय आनंदाची ही बातमी आहे. कारण मित्रांनो, आता जिल्हा सत्र न्यायालय कनिष्ठ लिपिक या पदांचे निकाल यायला सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या समोर आता एका जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल प्रकाशित झालेला आहे, तर ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजेच मित्रांनो, हा निकाल लागलेला आहे. तर सुरुवातीला आपण या रिझल्टविषयीच अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करूया. तर पाहू शकता तुम्ही, select list for the post of junior clerk. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच ही जी काही यादी आहे ती यादी फक्त 2 वर्षापुरतीच मर्यादित असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, ज्या विद्यार्थ्यांची अंतिम निवड झालेली आहे त्या विद्यार्थ्यांची ही सर्व नावे आहेत. एकंदरीत जर आपण विचार केला तर स्मॉल कॉज या ठिकाणी जे काही टोटल विद्यार्थी आहेत पहा, 71 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच त्यांनी खाली एक नोट दिलेली आहे, तर पहा ती नोट अत्यंत महत्त्वाची आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहूत कशा पद्धतीनं ते आता या ठिकाणी ऑर्डर सेंड करतील आणि त्यानुसार वरचे विद्यार्थी ते निवडतील. तर महत्त्वाची नोट पहा या ठिकाणी, the select list will be valid only for the periods 2 years date of notification. नोटिफिकेशन्सपासून फक्त 2 वर्षासाठी ही यादी काय असणार आहे, पिरियड त्याचा असणार आहे, मर्यादित असणार आहे. तर आता यामध्ये ज्या ज्या पद्धतीनं त्यांना गरज आहे त्या त्या पद्धतीनं ते काय करत असतात, विद्यार्थी आता त्यांना मेलवर ऑर्डर पाठवून त्या विद्यार्थ्यांना बोलवत असतात. कशासाठी, जॉईनिंगसाठी. तर अशा पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांना ते टप्प्यावाईज ज्या पद्धतीने त्यांना आवश्यकता आहे त्या पद्धतीनं ते विद्यार्थी काय करतील, ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली ते सर्व विद्यार्थ्यांना ते ऑर्डर देऊन बोलवतील. तर ही जर लिस्ट घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम या चॅनलची लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन त्या ठिकाणी ती लिस्ट डाउनलोड करू शकता. आता राहिला हे जे रिझल्ट आहे, निकाल आहे स्मॉल कॉज मुंबई या जिल्हा सत्र न्यायालयाचा आहे, फक्त एका जिल्ह्याचा. आता सर्व जिल्ह्यांचे निकाल त्या त्या पद्धतीनं वेबसाईटवर, त्या त्या जिल्ह्यांच्या वेबसाईटवर प्रकाशित होतील. तर येत्या 5 ते 6 दिवसामध्ये जे काय आहेत सर्व जिल्ह्यांचे निकाल हे प्रकाशित होतील. तर आता वेट करा फक्त काही दिवसाचंच आणि तयारी करा फक्त आता जॉईनिंग व्हायची. आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही ते विद्यार्थी कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि ज्या विद्यार्थ्यांचं सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे ते विद्यार्थी सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आणि इथून पुढे सुद्धा मित्रांनो कोणत्याही प्रकारची जर भरती असेल तर आपल्या चॅनलवर ऑथेंटिक माहिती देण्यात येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. आणि बरेच विद्यार्थी सांगितल्याशिवाय लाईक करत नाही, मी तर सहसा सांगत नाही, परंतु तुमचा मला माहिती आहे वेळ अत्यंत महत्त्वाचा इम्पॉर्टन्स आहे, त्याच्यामुळे मी वेळ त्याच्यामध्ये टाकत नाही की लाईक करा, सबस्क्राईब करा. परंतु विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर त्यावरच आम्ही जास्तीत जास्त उत्साहाने तुमच्यासाठी नवीन माहिती आणून व्हिडिओ तयार करत असतो. ते एक उत्साहासाठी असतो, त्याच्यामुळे लाईक करत चला आणि शेअरसुद्धा करत चला आणि सबस्क्राईबसुद्धा करत चला.